amaravati जिल्ह्यातील श्री क्षेत्र बहिरम येथील यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. यातच मंगळवारी भव्य स्वरूपात रिंगण सोहळा पार पडला. यात मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. तर या रिंगण सोहळ्यासाठी कर्नाटकातील शितोळे सरकारचे दोन अश्व दाखल झाले होते. रिंगण सोहळा सुरू होण्यापूर्वी दोनही अश्वांनी बहिरम बाबांचं दर्शन घेतलं. या सोहळ्यासाठी काशी तलाव परिसरातील दोन एकर परिसरात रिंगण तयार करण्यात आलं. या नेत्रदीपक सोहळ्यात वाशिमसह इतर ठिकाणाहून चाळीसपेक्षा जास्त दिंड्या सहभागी झाल्या होत्या. तर संपूर्ण परिसर सजला होता. या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी यात्रेकरूंसह भाविक आणि वारकरी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर महिला वारकऱ्यांचाही सहभाग लक्षणीय होता. श्री बहिरम बाबा संस्थानाच्या वतीनं तीन जानेवारीपासून अखंड हरिनाम सप्ताहाच्या आयोजनात शिवपुराण, भावार्थ रामायण, विचारसागर, दैनिक कीर्तन, माऊलीचा रिंगण सोहळा, तीर्थस्थापना, जय गुरुदेव सत्संग, काकड आरती, गाथा, भजन, हरिपाठ, हरिकीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर अश्वरिंगण सोहळ्यानं वातावरण भक्तिमय झालं होतं.
माऊली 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 माऊली.